शाळेला जायाचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं. शाळेला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं. शाळेला शाळेला जायाचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं. शाळेला शाळेला जायचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं. सकाळचे दहा वाजले हो, शाळेची घंटा झाली हो.
शाळेची घंटा झाली हो.
सकाळचे दहा वाजले हो, शाळेची घंटा झाली हो.
सकाळचे दहा वाजले हो, शाळेची घंटा झाली हो.
बाईनी गुरुजी आले हो,
आले हो.
बाईनी गुरुजी आले हो. तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं,
तिथं जाऊनी लिहायला शिकायचं,
तिथं जाऊनी वाचायला शिकायचं. शाळेला शाळेला जायाचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
शाळेला शाळेला जायचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
पहिला तास भाषेचा, माय मराठी आईचा.
पहिला तास भाषेचा,
माय मराठी आईचा.
लक्ष सगळ्याचं.
पहिला तास भाषेचा, माय मराठी आईचा.
पहिला तास भाषेचा, माय मराठी आईचा.
घासून कविता बोलायच्या, तिथं जाऊनी म्हणायला शिकायच्या.
बोलायच्या, तिथं जाऊनी म्हणायला शिकायच्या.
घासून कविता बोलायच्या, तिथं जाऊनी म्हणायला शिकायच्या. कविता बोलायच्या, तिथं जाऊनी म्हणायला शिकायच्या. शाळेला शाळेला जायाचं, तिथं जाऊनी लिहायला शिकायचं, तिथं जाऊनी वाचायला शिकायचं.
जायचं तिथं जाऊन
लिहायला शिकायचा,
तिथं जाऊन
वाचायला शिकायचं. दुसरा तास गणिताचा म्हणा,
गणिताचा
हिशोब साऱ्या जीवनाचा. दुसरा
गणिताचा हिशोब
तपशीला संबंध खर्चाचा, तिथं जाऊन समजायला शिकायचा.
खर्चाचा तिथं जाऊन
समजायला शिकायचा, तिथं जाऊन समजायला शिकायचा. शाळेला शाळेला जायाचं, तिथं जाऊन लिहायला शिकायचं, तिथं जाऊन वाचायला शिकायचं.
शाळेला जायचं तिथं जाऊन.
शिकायचं, तिथं जाऊन वाचायला शिकायचं.